नमस्कार मित्रांनो, आता आपण नारायणगाव कॉलेजमध्ये आहोत आणि या ठिकाणी नारायणगावच्या इतिहास विभागाच्या मार्फत अ, शस्त्रास्त्र प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्यासोबत चन्ने सर आहेत, तर अ, त्यांचा हा संग्रह या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर अ, सरांना विचारूयात, सर आपल्या इथं काय काय आहे?
या ऐतिहासिक शिवकालीन शस्त्रास्त्र प्रदर्शनामध्ये आपण विविध भागातील किंवा विविध ठिकाणची ही शस्त्र आहेत. या शस्त्रामध्ये विशेषतः मराठा शस्त्र, मावळातील शस्त्र, दक्षिणेकडची, उत्तरेकडची, काय पर्शियन शस्त्र, अशी वेगवेगळ्या भागातील वेगवेगळी शस्त्र आहेत. ज्या शस्त्र इथं प्रदर्शनात आहे, ज्या शस्त्रांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य उभं केलं आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि या स्वराज्यासाठी शस्त्रांचं काय योगदान होतं हे आपल्या प्रदर्शनातून सांगतो. विशेषतः म्हणजे प्रतापगडच्या युद्धामध्ये बघितली तर वाघनखं, बिचवा आहे. कारतलप्पांच्या उंबरखिंडीमधलं बघितली तर भाले, धनुष्यबाण, गोफण यासारखी शस्त्र आहेत. बा बाजीप्रभू देशपांड्यांचं खिंड असं लढवताना तर पट्ट्यासारखी शस्त्र आहेत. म्हणजे प्रत्येक लढाईमध्ये तुम्ही बघा महाराजांच्या जिथं जिथं या शस्त्रांचा प्रत्येक ठिकाणी वेगळा उपयोग केलेला आहे. कुठल्या प्रसंगात गनिमिकात कुठलं शस्त्र वापरायचं, हे सगळी शस्त्र प्रदर्शनं या प्रदर्शनामध्ये आहेत. आणि या शस्त्रांच्या माध्यमातून आपण शालेय विद्यार्थ्यांना सगळ्यांना आपण माहिती देत असतो की शस्त्रांचं मन, मस्तक, मनगट हे कसं मजबूत राहावं, त्यासाठी शस्त्रांचा आपल्याकडे प्रदर्शनातून उपयोग होतो.
काही महत्त्वाचे शस्त्र तुम्ही सांगू शकता का, हे जे दिसतंय?
महत्त्वाची दोन जी शस्त्र आहेत ते महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून यंदा झालेली साडेतीनशेवा राज्याभिषेकाला ते पट्टा किंवा दानपट्टा नावाचं शस्त्र आहे.
हम्म.
यशवंत नावाचं पट्टा आहे शिवाजी महाराजांच्या नावाचं. हातामध्ये एक प्रकारची दुधारीच तलवार आहे, पण त्या पद्धतीने इथं मूठ सुरक्षित आहे. तसं इथून मनगटापासून खोबड्यापर्यंत हात सुरक्षित, याला खोबडा असतो, याला मुल्लेरी मूठ म्हणून ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज ज्या काही तलवारी वापरायच्या, धोप किंवा फिरंग, ह्या जगदंबा, तुळजा आणि भवानी या तीन नावांच्या तलवारी होत्या. तर तसंच या इथं आपण या पद्धतीची धोप नावाची फिरंग पद्धतीची तलवार आहे. काही ढाली आहेत विशेषतः संरक्षणासाठी वापरतात, पोलादाच्या आणि कातड्यांपासून उंटाची बनवलेली. त्याला अशी वेगवेगळी शस्त्रांबरोबर अजून एक शस्त्र आहे बुर्ज. मराठ्यांचं शस्त्र शंभूप्रसाद म्हणून छत्रपती शिवाजी महाराज बुर्जचा वापर करायचे. मोठमोठ्या ढाली आणि चिलखतं फोडण्यासाठी या शस्त्राचा वापर केला जायचा. असे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र आहेत, ज्याच्यामध्ये अश्वकुंत, गजकुंत, पदाधिकुंत म्हणजे घोडदळ, गजदळ, पायदळ याच्यामध्ये लढणारी शस्त्र आहेत. स्टिक सॉर्ट्स, छोट्या छोट्या तलवारी काठीमध्ये लपवलेल्या गुप्ती, टेम्पल सॉर्ट्स, इंडो इस्लामिक पद्धतीची सुसनपत्ता, नेहमीच्या तलवारी, विशेषतः माडू नावाचं शस्त्र प्राण्याच्या शिंगापासून बनवलेले, शिरस्त्राण फोडण्यासाठी असलेलं पॉइंटेड बॅटल एक्स, जगनाल, फरशी कुऱ्हाड, धारकरी लोक जे पाच शस्त्र वापरतात त्यातलं एक कुऱ्हाड, बळी द्यायच्या कुऱ्हाडी आहेत. विशेषतः पूर्वी काय बळी द्यायची पद्धत होती त्यासाठी लागणारं बळी द्यायचे कुऱ्हाड, तबर लिहिलेलं आहे, पर्शियन शब्द आहे, तबर म्हणजेच कुऱ्हाड.
चिलानम दक्षिणेकडच्या मंदिरांवर तुम्हाला किंवा अशी बघायला मिळते. विशेषतः दक्षिणेकडचे तुम्हाला अजून काही शस्त्र आहेत. कत्ती कत्तल करण्यासाठी वापरतात, कोयता मराठीत म्हणतात. यती भाल्यांचाच एक प्रकार, बायनॉट बंदुकीसाठी लागणारी शस्त्र, बारूददाणी, हातगाईच्या लढाईमध्ये लागणारी जी काही शस्त्र लागतात तर ती सगळी प्रकारची शस्त्र इथं आहेत. त्यामध्ये जंबिया अरेबिक पद्धतीचं इंडियन टायगर टूथ पुढे भारतामध्ये बनवलं गेलं. विजयनगर साम्राज्याचं एक महत्त्वाचं शस्त्र म्हणजे विजयनगर कट्यार म्हणून ओळखले जाते. कट्यार हम्पी बदामीच्या मंदिरांवर तुम्हाला बघायला मिळतील. खंजीर, खंजराली एक वेगळ्या पद्धतीचे हातगाईचे शस्त्र, कट्यार, मराठा कट्यार, मोगल कट्यार, लहान बैठकीचे कट्यार, चिलखत फाडायचे कट्यार. पुढे इथं काही शस्त्र आहेत, ही पर्शियन शस्त्र आहेत. त्याच्यामध्ये पेशकबज आणि कर्द ही महत्त्वाची शस्त्र, छुरिका आणि नेपाळचं शस्त्र कुकरी, छत्रपती संभाजी महाराजांचं चित्र नगरच्या म्युझियममध्ये. प्रतापगडच्या युद्धामध्ये अफजल खानाच्या वधाकरता जी काही शस्त्र लागली त्यापैकी जी शस्त्र आहेत ती म्हणजे वाघनखं आणि बिचवा. हत्तीवर जो माहुत असतो माहुताच्या हातातलं शस्त्र आहे, एखाद्या गोष्टीवर अंकुश आहे म्हणजे नियंत्रण आहे, त्या अंकुश या शस्त्रांवरनं आलं. गुप्त शस्त्रांमध्ये अजून एक शस्त्र आहे म्हणजे अडकीत ताड्या, अडकित्यामध्येच खंजीर तयार होतो, ते पद्धतीचे शस्त्र आहे. तोफा आणि तोफेचे लागणारे तोफगोळे, अशी वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी शस्त्र या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आलेली आहेत. धन्यवाद.
जर लोकांना पाहायचं असेल तर त्यांनी कुठे यायचं आहे?
असं वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रदर्शनं भरवत असतो आणि त्या त्या ठिकाणी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून द्वारा, वर्तमानपत्रांद्वारे जाहिरात देत असतो. त्या त्या ठिकाणी लोकांनी येऊन आपापली शस्त्र बघावी आणि त्यांची माहिती घ्यावी.
आता हे नारायणगाव जुन्नर कॉलेजमध्ये किती दिवस प्रदर्शन चालणार आहे?
हे दोन दिवसाचं प्रदर्शन होतं, पण आपल्या एक दिवसासाठी चौदा तारखेच्या उद्घाटन समारंभासाठी आज दिवसभर हे प्रदर्शन लावण्यात आलेलं आहे.
अच्छा, आज दिवसभर आहे. ओके सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.